नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, मतदारांनी अत्यंत उत्साहाने मतदान केलं, एक्झिट पोलचे निकालसुद्धा आले. उद्या आता प्रत्यक्ष निकाल लागणार आहेत आणि कोट्यवधी लोकांचं लक्ष या निकालाकडे आहे. इंडिया आघाडीतल्या नेत्यांनी बैठकांचा सिलसिला सुरू केलेला आहे. सरकार येणारच असा त्यांचा दावा आहे आणि अशावेळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मात्र अजून विदेशात रममाण झालेले आहेत. अनंत अंबानी यांच्या प्री वेडिंग सोहळ्यामध्ये त्यांनी उपस्थिती लावली होती आणि ही उपस्थिती उद्धव ठाकरे यांचा परदेश दौरा फक्त विश्रांतीसाठी नाही आहे या मुद्द्यावर शिक्कामोर्तब करणारी आहे. लंडनला विश्रांतीसाठी सहकुटुंब गेलेले उद्धव ठाकरे 1 जूनपूर्वी भारतात परततील अशा प्रकारची अपेक्षा होती, कारण 1 जूनला अखेरच्या टप्प्याचं मतदान झाल्यानंतर इंडिया आघाडीच्या नेत्यांची अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक होती. परंतु उद्धव ठाकरे या बैठकीकडे फिरकले नाहीत आणि ही काही सामान्य बाब नाही आहे. या बैठकीमध्ये काँग्रेसचे अध्यक्ष malikarjunkharge यांनी असा दावा केला आहे की इंडिया आघाडीला या निवडणुकांमध्ये 295 जागा मिळतील. याचा अर्थ स्पष्ट आहे, इंडिया आघाडीच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की नरेंद्र मोदी या निवडणुकीनंतर सत्तेवरून पायउतार होणार आहेत. एका बाजूला malikarjunkharge देशामध्ये इंडिया आघाडीची सत्ता येणार आहे अशा प्रकारे संकेत देत आहेत, दुसऱ्या बाजूला काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी नरेंद्र मोदी यांना निवर्तमान प्रधानमंत्री आणि अमित शाह यांना निवर्तमान गृहमंत्री असं म्हणायला सुरुवात केलेली आहे. अर्थ स्पष्ट आहे, काँग्रेस नेत्यांचा आत्मविश्वास ओसंडून वाहतोय. अशा वेळी उद्धव ठाकरे हजारो किलोमीटर लांब जाऊन बसलेले आहेत. इंडिया आघाडीची जर देशामध्ये सत्ता आली तर देशाला दरवर्षी एक पंतप्रधान मिळेल असं स्वतः उद्धव ठाकरे यांनी जाहीर केलं होतं आणि इंडिया आघाडीचे जे भावी पंतप्रधान पदाचे उमेदवार होते त्याच्यामध्ये मी सुद्धा आहे असंही ते म्हणाले होते. हे स्वयंघोषित पंतप्रधान आता या सगळ्या राजकीय घडामोडी घडत असताना लांब लांब जाऊन का बसले आहेत असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. उद्धव ठाकरे नेमके कुठे आहेत आणि ते काय करतायत हे दैनिक भास्करमध्ये प्रसिद्ध झालेल्या एका फोटोमुळे स्पष्ट झालं. या फोटोमध्ये उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे एकत्र दिसत आहेत आणि ते अनंत अंबानी यांच्याबरोबर संवाद साधतायत. उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये या फोटोमध्ये एक लेडीज बॅगसुद्धा दिसते. हे दृश्य फ्रान्समधलं आहे आणि ही सगळी मंडळी क्रूजवर चढण्याच्या तयारीत आहेत. ही क्रूज राधिका मर्चंट आणि अनंत अंबानी यांच्या प्री वेडिंग सोहळ्यासाठी सज्ज करण्यात आलेली आहे. युरोपातील अनेक देशांमध्ये या क्रूजची भटकंती सुरू आहे. सध्या ही क्रूज इटालीतल्या एका बंदराच्या नजीक आहे. देशातील तमाम बडे नेते निवडणुकीच्या निकालावर लक्ष ठेवून आहेत. निवडणुकीनंतरची रणनीती बनवण्यासाठी या नेत्यांचा अखंडपणे खल सुरू आहे. चर्चा आणि भेटीगाठींचा सिलसिला सुरू आहे. देशातील एकही बडा नेता अनंत अंबानी यांच्या प्री वेडिंग सोहळ्यामध्ये सहभागी झालेला नाही आहे. उद्धव ठाकरे हा एकमेव अपवाद आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निवडणुका संपल्यानंतर राहुल गांधी अजून भारताबाहेर गेलेले नाही आहेत. बँकॉकमध्ये त्यांची ध्यानधारणा सुरू झालेली नाही आहे. अजून ते भारतातच आहेत आणि त्यांना जेव्हा निवडणूक निकालांबद्दल विचारलं जातं तेव्हा ते 295चा आकडा तोंडावर फेकतात आणि हे सगळं सुरू असताना ठाकरे मात्र बाहेर आहेत. काँग्रेस नेत्यांचं एक बरं आहे, प्रदेश पातळीपासून देश पातळीपर्यंत कोणालाही विचारा, नाना पटोले यांच्यापासून मल्लिकार्जुन खरगेपर्यंत कोणालाही विचारा, 295चा आकडा कोणीही सोडत नाही आहे. कोणालाही विचारा, ते 295चा आकडा तोंडावर फेकतात. त्या 295चे 290 सुद्धा होत नाहीत आणि 295चे 300 सुद्धा होत नाहीत. काँग्रेसवाले आपला आकडा घेऊन सज्ज असताना या उठाठेवीत उद्धव ठाकरे यांची मात्र प्रचंड उणीव भासते. ठाकरेंचा परदेश दौरा काही संपत नाही. आपली उणीव भासू नये म्हणून त्यांनी संजय राऊत यांना भारतामध्ये लवकर रवाना केलं आणि सध्या संजय राऊत किल्ला लढवताना दिसत आहेत. संजय राऊत यांचा सकाळचा भोंगा पुन्हा एकदा सुरू झालेला आहे, परंतु काँग्रेसवालेच त्यांच्यामुळे त्रस्त आहेत. नाना पटोलेंनी काल परवाच संजय राऊत यांना अत्यंत शेलक्या शब्दात ठोकून काढलेलं आहे. राज्यातील महायुती सरकारमध्ये मंत्री असलेले दीपक केसरकर यांनी अलीकडेच एक भारी विधान केलं. दीपक केसरकर म्हणजे काही संजय राऊत नाही आहेत. ते बोलताना तोलून मापून बोलत असतात आणि त्यांच्या विधानामध्ये भडकपणा क्वचित असतो. त्या दीपक केसरकरने अशा प्रकारचा गौप्यस्फोट केलेला आहे की उद्धव ठाकरे हे तहाची बोलणी करण्यासाठी उत्सुक आहेत आणि ते वारंवार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अनेक लोकांच्या मार्फत निरोप पाठवत आहेत, NDAचं दार ठोठवत आहेत. उद्धव ठाकरे यांना अनेक लोकांच्या मार्फत जर नरेंद्र मोदी यांना निरोप पाठवावे लागत असतील तर त्याचा अर्थ अत्यंत स्पष्ट आहे. नरेंद्र मोदी त्यांच्या निरोपांकडे, त्यांच्या तहाच्या बोलण्यांकडे साफ दुर्लक्ष करतायत, ढुंकून सुद्धा बघत नाही आहेत. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे स्वाभाविकपणे अशा एखाद्या दमदार असामीच्या शोधात असणार की ज्याचा शब्द कदाचित नरेंद्र मोदी डावलू शकत नाहीत आणि किमान वाटाघाटीच्या टेबलपर्यंत ते उद्धव ठाकरे यांना पोहोचू शकतील. आणि हा दमदार असामी मुकेश अंबानी असू शकतो का? तुम्हाला काय वाटतं? शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धीरूभाई अंबानी यांचे अत्यंत घनिष्ठ संबंध होते. धीरूभाई यांच्या निधनानंतर मुकेश अंबानी यांनी ते संबंध जपले आणि वाढवले सुद्धा. परंतु एंटालिया प्रकरणानंतर ठाकरे आणि अंबानी परिवाराचे संबंध कसे आहेत हे कळायला मार्ग नाही आहे. उद्योगपती हे राजकारण्यांपेक्षा जास्त धूर्त आणि जास्त मुत्सद्दी असतात, त्यामुळे एखाद्याशी वाईटपणा जरी असला तरी ते वरकरणी दाखवत नाहीत. राहुल गांधी यांनी गौतम अदानी यांच्याविरोधात टीकेची झोड उडवली, त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा गौतम अदानी त्यांच्याविरोधात अवाक्षरसुद्धा बोलले नाहीत. आणि त्यामुळेच कदाचित जामनगरला जो अनंत अंबानी यांचा प्री वेडिंग सोहळा झाला त्या सोहळ्याचं ठाकरेंना निमंत्रण होतं आणि ठाकरे विधिमंडळाचं अधिवेशन सुरू असताना सुद्धा या प्री वेडिंग सोहळ्यामध्ये 3 दिवस सामील झाले होते. आणि आता देशामध्ये प्रचंड वेगवान राजकीय घडामोडी सुरू असताना ठाकरे विदेशामध्ये सुरू असलेल्या प्री वेडिंग सोहळ्यामध्ये सुद्धा सामील व्हायला गेलेले आहेत.
महाराष्ट्रातल्या निवडणुका आटोपल्यानंतर ठाकरे विदेशात रवाना झाले ही बाब सत्य जरी असली तरी इंडिया आघाडीचे घटक पक्ष म्हणून ते मित्रपक्षांना मदत करू शकले असते, मित्रपक्षांसाठी अनेक ठिकाणी सभा घेऊ शकले असते आणि किमान मुस्लिम इलाख्यात ठाकरे सभा घेऊन मुस्लिम मतदारांना आवाहन करू शकले असते, कारण संजय राऊत यांनी म्हटल्याप्रमाणे ठाकरे अलीकडे मुस्लिम हृदय सम्राट झालेले आहेत. परंतु यापैकी काहीही झालं नाही. लोकसभेचं रण तापलेलं असताना ठाकरे आपलं डोकं थंड करण्यासाठी आणि गारव्याचा आस्वाद घेण्यासाठी लंडनला रवाना झाले आणि त्याच्यानंतर थेट अंबानींच्या प्री वेडिंग सोहळ्यामध्ये सामील होण्यासाठी गेले. उद्या निवडणुकीचे निकाल अपेक्षित असताना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आज मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत अशी बातमी आहे. देशभरातल्या कोट्यवधी मतदारांनी जे गेल्या काही दिवसामध्ये भरभरून मतांचं दान दिलेलं आहे ते नेमकं कोणाच्या पारड्यात गेलं, त्यातला मोठा वाटा कोणाला मिळाला, सत्तेवर कोण येणार आणि विरोधात कोण बसणार याचा फैसला उद्या 4 जून रोजी होणार आहे. उद्या EVMचे दरवाजे उघडणार आहेत, EVM बोलणार आहे आणि या देशाच्या सत्तेवर कोण येणार, या देशामध्ये पुढची 5 वर्ष सत्ता कोण राबवणार अशा अनेक प्रश्नांचं उत्तर उद्या मिळणार आहे. देशाच्या सत्तेवर कोण बसणार आहे याचा फैसला झाल्यानंतरच देशातले अनेक नेते आपली कार्ड ओपन करणार आहेत आणि कदाचित उद्धव ठाकरे सुद्धा त्याच प्रतीक्षेत असतील आणि निकालांचे परिणाम पाहून उद्धव ठाकरे आपली पुढची रणनीती ठरवणार असतील. इंडिया आघाडीच्या नेत्यांनी आपली रणनीती ठरवलेली आहे. उद्धव ठाकरे यांचा त्यामध्ये सहभाग नव्हता, कारण कदाचित उद्धव ठाकरे आपली वेगळी रणनीती राबवत असतील आणि त्यांचे पत्ते 4 जून नंतरच उघडणार असतील. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुमच्या या व्हिडिओबद्दल काय भावना आहेत, केसरकरांच्या विधानाबद्दल तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांची भावी रणनीती काय असेल याबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबद्दल भरभरून व्यक्त करा आणि आठवणीने आमचा चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.